नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे 8:18 झाले, सर्वांना गुड मॉर्निंग. आजचा ब्लॉग सुरू करतो सकाळी.
काय नाही मग.
तर शिवम सकाळी सकाळी रडू राहिला, आत्ताच झोपेतून उठलाय. आणि पण जस्ट आत्ता उठली. तर अन्वी रात्री लवकर झोपली नव्हती, तर उशिरा उठली.
याच्यात काय आणली होती तुम्ही?
याच्यात भेळ आणली होती आणि जिलेबी आणली होती. आणि आज बनती मेथीची भाजी.
ही कोणी आणली?
काल रात्री 15 रुपयाला एक जोडी दिली. बाजारात 10ला होती, पण काय आता इकडं माग दिली भरेकरीने. ते प्रेसवाल्याच्या समोर घेतली ना मी, प्रेस समोर. तिथं माग आहे किती, त्यांना वाटतं प्रेसचे लोक येते.
प्रॅक्टिस येणार का एरिया?
<laughs> प्रेसचे लोक पैसे देऊन टाकते, जाऊन दे किती तर किती, ते नाही कमी जास्त करत.
भरून गेलो होय.
इकडे पाणी गरम होतंय पिण्यासाठी आणि इकडे दूध तापतंय. तर दूध आणायला पण जायचंय. तर काल शिवमचे शूज आले, पण ते मोठे झाले, त्याला येत नाही. तर अन्वीला पण नाही येते. अडीच ते 3 वर्षाचे मागितले आणि ते 7 ते 8 वर्षाचे पाठवले वाटतं त्यांनी, खूप मोठे झाले. तर हे अशा प्रकारचे जुते, तर खूप मोठाले. आणि तुला येते की? तुला येते का? तर कापडी जुते एवढे पण खास नाही. आणि हे सँडल भेटले होते, म्हणजे हे जोड भेटले होते 2 सँडल.
तो आपण दूधही बंद करायचं ना दीदी, इकडे येते तू बंद कर.
छान असे सँडल. हे सँडल खूप मोठे येतच नाही शिवमला. हे 2
कोणत्या आधीला सांगितलं?
सँडल येते का तुला? दोन्ही मोठे होते ना. तर अन्वीला एक टेबल आणला आहे, टेबलचे अनबॉक्सिंग करूया आता. तर छान असं आहे, याला फाडून घेतो मस्त.
व्हिडिओ काढायचा.
अनबॉक्सिंग करूया. आणि आपल्या Study Table. थांबा थांबा, लागेल लागेल बाळा, थांबा. एक छोटा प्लावडी तो निघालेला आहे आपला Study Table. अशा प्रकारे Study Table निघाला आहे छान असं. इथं बॉटल ठेवायला आहे हां, आणि इकडे पेन वगैरे ठेवायला आहे. इकडून हे असं, इकडून असं हे स्टँड खूप छान मस्त, वाव सुंदर. हा इथं ठेव, हां दाखव.
तर छान असा टेबल निघाला आहे अभ्यास करायला. भारी का शिवम? कोणाचा आहे? तुझा?
दीदीचा.
दीदीचा?
बसायला.
बसायला नाही, बसायचं नसतं याच्यावर. बस, तू बसशील त्याच्यावर.
अगं दीदी.
अभ्यास करायला. हां, तिकडून बसावं लागतं का?
खुर्ची दे.
खुर्ची लगेच स्टडीला लागला काय?
खाली बस, खाली बसून यायचंय, त्याच्यावर ठेवायचं आणि खाली बसायचं.
थांब, तिकडे घेऊ मोठ्या खोलीत.
काय चालू आहे?
काय चालू आहे इथं?
आया. आई, कुठे कुठे काय?
अगं बाळा, हे बघ असं करायचं. अरे असं मी सांगतो, तू करत काय? अरे असं घ्यायचं, असं अभ्यास करायचा, असं करायचं, बसून खुर्चीवर नाही बसायचं. न देईल मग मी जेवायला ते.
हा ना, मस्त आहे.
इथं पाणी ठेवलं आणि लगेच जेवण यायचं. घे चांगलं, इथं खाली बसून अभ्यास कर.
नाही.
नाही कर, कसं करते मम्मी? चालेल भाजी टाकायला.
तर मित्रांनो, असा छान असा टेबल आहे, 272 रुपयाला पडला आहे. तर 250ला पडायला पाहिजे होतं, 25 रुपये थोडे जास्त गेले. आणि जुते थोडे मोठे झाले, जुते पण काही एवढे चांगले वाटत नाही मला. तर आता परत ऑफलाईन आणावं लागणार आहे, कारण शिवमला येऊ नाही राहिले. तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.